लेखक अच्युत गोडबोले व जनरल आर आर निंभोरकर यांची योद्धा पॅटर्नला पसंती. शिक्षण व संरक्षण क्षेत्राच्या संगमातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देणारा योद्धा स्कॉलर आणि वॉरियर कॉन्क्लेव्ह दोन हजार पंचवीस दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी lady Ramabai hall, S P college, Pune येथे उत्साहात संपन्न झाला. या ऐतिहासिक कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक, शिक्षणतज्ज्ञ आणि संरक्षण क्षेत्रातील मान्यवरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या प्रमुख आकर्षणांमध्ये प्रख्यात लेखक व विचारवंत अच्युत गोडबोले यांचे व्याख्यान आणि लेफ्टनंट जनरल आर आर निंभोरकर यांचे प्रेरणादायी मार्गदर्शन यांचा समावेश होता. यासोबतच डॉक्टर आरती सूर्यवंशी आणि लेफ्टनंट जनरल एस पी गोस्वामी यांनी शिक्षण व संरक्षण क्षेत्रातील संधींवर मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांनी पारंपरिक शिक्षणाच्या मर्यादा ओलांडून विद्यार्थ्यांच्या बौद्धिक, भावनिक आणि शारीरिक विकासासाठी नवीन दृष्टिकोन कसा आवश्यक आहे यावर भर दिला. या कॉन्क्लेव्हमध्ये योद्धा पॅटर्न या अभिनव शैक्षणिक दृष्टिकोनाचा शुभारंभ करण्यात आला. I Q म्हणजेच बौद्धिक बुद्धिमत्ता, ई क्यू म्हणजेच भावनिक बुद्धिमत्ता आणि पी क्यू म्हणजे शारीरिक क्षमता या तीन महत्त्वपूर्ण घटकांवर आधारित या प्रणालीचे विद्यार्थ्यांना भविष्यातील आव्हानांसाठी सक्षम करण्याचे उद्दिष्ट आहे. या पॅटर्नच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिस्त, जिद्द, नेतृत्व आणि राष्ट्रसेवेची प्रेरणा मिळावी असा संस्थेचा उद्देश आहे. योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूटचे संस्थापक लेफ्टनंट कर्नल रणजितसिंह नलावडे यांनी योद्धा पॅटर्नचे स्वरूप उपस्थितांना सम समजावून सांगितले.
यश- यशस्वी होण्याकरता फक्त बुद्धी म्हणजे I Q उपयोगी नाही आहे. I Q बरोबरच पी क्यू आणि ई क्यू, इमोशनल इंटेलिजन्स तितकाच महत्त्वाचा आहे. आणि एक फिजिकल सुद्धा तुझी म्हणजे स्पोर्ट्स आणि एकंदर व्यायाम आणि शरीर, शारीरिक क्षमता, मानसिक क्षमता, भावनिक क्षमता या सगळ्या तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आणि या इन्स्टिट्यूटमध्ये तिघांवर भर दिला जातोय हे बघून मला फार छान वाटलं.
तसं म्हटलं तर योद्धा डिफेन्स अकॅडमी हे मला काही नवीन नाही. हे रोपटं मी आधीपासूनच पाहिलं आहे जेव्हा होतं आणि तेव्हा असं रूप घेईल असं वाटलं नव्हतं इतक्या लवकर, पण अ, योद्धा डिफेन्स अकॅडमी लवकरच फ्लरिश झाली. आणि त्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की तुम्हाला नुसतं याच्यावर अ, म, भर दिला जात नाही, नुसती एक्झाम किंवा पास व्हा. तुम्हाला सर्वांगीण विकास जो आहे तो सर्वांगीण विकास यामध्ये जसे तिन्ही क्वेश्चन सांगितले तर तो होत आहे. तर त्यामुळे मला असं वाटतं की कोणती एक्झाम डिफेन्स सर्व्हिसेस हे एक प्रायमरी एक्झाम इथे होईल, बाकीच्या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत, एम पी एस सी असेल, यू पी एस सी, त्यामध्ये पण पास व्हायला याचा खूप महत्त्वाचा वाटा असेल असं मला नक्की वाटतं.
महाराष्ट्र का इंडियन वॉरफेयर की हिस्ट्री में जो कंट्रीब्यूशन है, वैसा कंट्रीब्यूशन और किसी का नहीं है और योद्धा इंस्टीट्यूट उसी दिशा में आगे काम कर रहा है ताकि देश के लिए महाराष्ट्र के योगदान में और बढ़ोतरी हो. जो योद्धा का स्कॉलर वॉरियर कॉन्सेप्ट है, जिसमें इमोशनल कोशेंट, इंटेलिजेंस कोशेंट और फिजिकल कोशेंट तीनों को साथ साथ बढ़ावा दिया जाता है, ऐसा सिस्टम महाराष्ट्र के एजुकेशन सेक्टर में एक नई शुरुआत करेगा.
की योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूटचा होलिस्टिक अप्रोच आणि सर्वांगीण विकास करण्याचं त्यांचं ध्येय, ह्याकरता त्यांनी भावनिक बुद्धिमत्तेसाठी आम आमची निवड केली, तर अतिशय मनापासून आनंद होतो आहे आम्हाला. त्यामुळे ई क्यू, I Q आणि पी क्यू हा पॅटर्न हा नक्कीच खूप रुजेल आणि बलाढ्य नेशन बनवण्याचं त्यांचे जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होईल. मी कर्नल रणजित सिंगजी नलावडे यांना आणि त्यांच्या एबल स्टाफला खूप खूप कॉंग्रॅच्युलेट करते, अभिनंदन करते त्यांचं आणि माझ्या खूप खूप शुभेच्छा.
योद्धा डिफेन्स इन्स्टिट्यूट एक महाराष्ट्रातील तरुणांसाठी वेगळा विचार घेऊन येत आहे. फक्त एकच इंजिनिअरिंग किंवा मेडिकल फील्ड याच्या मागे न धावता दोन्ही या गोष्टी करत करत तुम्ही डिफेन्स फोर्सेस आणि रिसर्च आणि सायंटिफिक फील्डमध्ये पण करिअर करावं आणि जे देशामधल्या उच्चतम भागा विभागामध्ये जाऊन त्यांनी चांगलं नेतृत्व करावं असा आमचा अट्टहास आहे, असा आमचा विचार आहे. त्या अनुषंगानं आम्ही चार कॅम्पस सुरू करतोय. पहिला कॅम्पस आमचा मारुंजी हिंजेवाडीमध्ये अकरा एकर एरियामध्ये वेल एस्टॅब्लिश अकॅडमिक, स्पोर्ट्स आणि मिलिटरी ट्रेनिंग आणि अद्ययावत स्टाफ यानुरूप उभरता आलेला आहे. दुसरा कॅम्पस आमचा नांदेड येथे एक योद्धा स्कूल याची सुरुवात करतोय. ते सैनिक स्कूल आणि टेक्नॉलॉजी या दोन्ही पॅटर्नवर असेल. ते पहिली ते बारावीच्या मुलांसाठी निवासी रूपामध्ये आहे. त्याचा लॉन्च आम्ही ऑलरेडी केलेला आहे, ॲडमिशन सुरू आहेत. तिसरा कॅम्पस जो आहे तो आम्ही वडकी हडपसरच्या भागामध्ये तिथे सुरुवात करतोय. तिथे अकरावी, बारावी आणि नववी दहावीला फाउंडेशन प्लस मिलिटरी ट्रेनिंग आणि जेई नीटची शिक्षा अशा स्वरूपानं निवासी स्वरूपामध्ये आणि डे कॅम्पस अशा स्वरूपामध्ये तो कॅम्पस सुरू केलेला आहे.
चौथा कॅम्पस जो आहे, बऱ्याच पुणे पुणेकर अ, पालकांची अशी मागणी होती की आम्ही हॉस्टेलला आपल्या मुलाला ठेवायचं नाही आहे आणि पुण्यामध्ये आतमध्ये कोणती सिटीमध्ये कुठला तरी कॅम्पस असावा. सो आम्ही फर्ग्युसन कॉलेज रोडला गुडलक चौकामध्ये एक डे कॅम्पस लॉन्च करतो आहे, जिथं फक्त एन डी ए नाही पण ग्रॅज्युएशननंतर Combined Defence Services, Indian Naval Academy आणि एअर एअरफोर्स अकॅडमीसाठी पण मुला मुलींची तयारी करता येईल.